गणेश दादा, गणेश दादा, गणेश दादा, गणेश दादा, तीन वर्ष थकीत ऊसाची बिले, तीन वर्ष थकीत ऊसाची बिले.
शेतकऱ्यांचं ऊस बिल थकवणं हे पंढरपूर तालुक्यात काही नवं नाही, मात्र याच थकलेल्या ऊस बिलाच्या मागणीसाठी एक अनोखं आंदोलन आज भोसे या गावामध्ये पाहायला मिळालं. गेल्या तेहतीस महिन्यांपासून कृषिराज ऍग्रो फूड या कारखान्यानं शेतकऱ्यांचं ऊस बिल थकवलेलं आहे. याच ऊस बिलाची मागणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी आज कारखान्याचे मालक गणेश पाटील यांच्या निवासस्थानासमोरच आंदोलनाला सुरुवात केली आहे. जवळपास सव्वाशे ते दीडशे शेतकऱ्यांचं ऊस बिल हे गेल्या तेहतीस महिन्यांपासून गणेश पाटील यांच्या कृषिराज ऍग्रो फूड या गुळ बनवणाऱ्या कारखान्याने थकवलंय. याच ऊस बिलाची मागणी करण्यासाठी आज हे सर्व शेतकरी गणेश पाटील यांच्या वाड्यासमोर आंदोलन करण्यासाठी आलेले होते. याचवेळी गणेश पाटील हे आंदोलकांशी चर्चा करण्यासाठी बाहेर आलेले होते, पण नेमकं याच वेळी शेतकरी हे आक्रमक होत आम्हाला हाणा पण आमचं ऊस बिल द्या असाच काहीसा पवित्रा गणेश पाटील यांच्यासमोर शेतकऱ्यांनी घेतलेला होता.
तुमचे ऐका ऐका ऐका, हाण हाणून काय करू साहेब?
आम्हाला हाना हो, आम्हाला हाना, हा का हाना.
हाणून आम्हाला पैसे मिळणार का?
तीन वर्ष पैसे मागणाराला हाना. तुम्ही का मागायला आलाय म्हणून हाना, आम्हाला हाना.
अहो अहो साहेब, तुम्हाला अहो मी हाणणार, हाणायचं काय संबंध आहे आमचा? हाणून तुमचे पैसे मिळणार आहेत का?
आज दोन वर्ष कारखाना चालू होता का नव्हता?
नाही तर अहो नाही नाही साहेब, नऊ मै नऊ ऐका, तुम्ही तुम्ही चेक घेऊन गेला, चालू नव्हता.
आपलं बिल दिल्यावर दुसऱ्या वर्षी कारखाना चालू होता, चालू होता. मी आलतो, चालू होता. हा, तेव्हा चालू होता.
ऐका, नाही नाही ऐका, तुम्ही ऊस पडलेला चालू झाला नाही साहेब, नाही चालू झाला तिथनं तसा ती नाही, तुम्ही होता.
तिथं ऊस पडलेला होता, गव्हाण चालू होते. नाही ना, गव्हाण चालू होती, ऊस चालू होता.
ओ हो का, ही माणूस तिथं होता, माझा कारखाना बंद होता, तिथनं पुढे चालूच झाला नाही. अजिबात मी खोटं बोलणार नाही.
थांबा थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा. ए, तू आलता तेव्हा कारखाना चालू होता?
नाही नाही होय हो का,
ठीक आहे ना मग ऐका, बरोबर आहे.
आम्ही खोटं बोलायचं काय काम आहे? यात खोटं बोलणार नाही आम्ही, हे खोटं बोलणार नाही.
ऐका पावसे, जरा थांबा, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या पाडसे, ऐकून घ्या, हा
तुम्ही तुम्ही एक लक्षात घ्या, हाना मारा, तुम्ही मला उकसवलं तर मी हातात जोडणार आहे.
ऐकून घ्या ना, हा
मला भांडणं करायची नाहीत, मला कारखाना चालवायचा आहे.
तुमच्या तुमच्यापेक्षा आम्ही जास्त हात जोडणारे
बर
नाही नाही ऐका की, मला कारखाना चालवायचा आहे, मला शेतकऱ्या दारात जायचं आहे.
आहे. ऐका,
हे भांडण करून आणि वाद करून मुद्दा मिटत नसतो.
भांडणं का भांडणाचा आमचा उद्देश नाही.
हा पैसे देण्याचा विषय आहे, मी ती द्यायला
कारखाना चालवा तुम्ही, दहा
तेवढाच आहे.
बांधील आहे.
कारखाने चालवा.
आता ह्यात तुम्हाला काय बोलायचं असलं तर तुम्ही बिंदास बोला, पण मी द्यायला बांधील आहे आणि मी ह्या दोन दिवसात त्याची पूर्तता करणार आहे. तुम्हाला त्याच्यावर आम्हाला काय बोलायचं असलं नाहीतर आमच्यावर गुन्हा नोंद करायचं असलं बिंदास करा, मी याचक म्हणून तुमच्या पुढे बसलो.
ऐका ना, आता गणेश
माझं बी दोन शब्द ऐकून घ्या.
बोल ना.
गणेश पाटील साहेबांनी एक भूमिका मांडली की बाबा मी कारखान्याच्या चेअरमन आज सगळे आंदोलक समोर असताना सुद्धा ते इथं येऊन बसले, हा सुद्धा त्यांचा मोठ्या मनाचा दिलदारपणा आहे. कारण का त्यांचं कुटुंब सुद्धा सर्व शेतकरी कुटुंबातलं आणि सात्विक घराण्यातली ही सुद्धा सगळी मंडळी हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणूनच पाटील साहेब गेले तीन वर्ष झालं हे शेतकरी सुद्धा त्यांचा कधी सुद्धा बांध तुमच्या विरोधात कधी सुटलेला नाही.
साहेब आणि दुसरी गोष्ट मी हा
आणि ऐका ऐका आता आता मला बोलू द्या कंटिन्यू. ह्या शेतकऱ्यांची आज सुद्धा तेच मत आहे. मला सुद्धा वैयक्तिकरित्या सांगताना सगळे शेतकरी तेच सांगायचे की गणेश पाटलांनी आम्हाला कधी सुद्धा म्हणले नाहीत की आम्ही ऊसाचं बिल देणार नाही. पण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख तुम्ही ज्यावेळेस आज दोन जे क्लास वन अधिकारी आहेत, महसूल मधले जिल्हाधिकारी असतील किंवा आज निवासी जिल्हाधिकारी अभिजित पाटील साहेब आहेत, त्यांच्याकडे जाऊन सुद्धा तुम्ही कालची पंधरा तारीख घालवल्यानंतर शेतकऱ्यांना मात्र पैसे मिळणार नाहीत याचा अश्युरन्स तयार झाला.
नाही नाही साहेब, हे रास्त आहे. नाही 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 साहेब, हे
त्याचं कारण काय की तुम्ही आता आम्हाला ही टेक्निकल अडचण सांगितली, त्या बाबतीत आम्ही पण काय त्या ही बोलणार नाही. आणि दुसरं आणखी एक तुम्ही अडचण सांगितली की विजय शुगरच्या बाबतीतलं, विजय विजय शुगरच्या बाबतीतलं पाटील साहेब जसा तुमचा एक लाख रुपयाचा शेअर गेलाय ना, तसं सुहास पाटलाच्या घरातलं पाच शेअर एक एक लाख रुपये जायचं, पाच शेअर माझ्या स्वतः जायचं. त्यावेळेस सुद्धा आम्ही कुणाचे तरी असेच समर्थक होतो, त्यावेळेस सुद्धा आम्ही त्याच भागातून सगळे शेअर गोळा करून दिलेले आहेत. आणि इथून पुढची लढाई सुद्धा ती शेअर सगळ्या शेतकऱ्यांना मिळवून देण्याची असेल, एवढं मात्र नक्की तुम्हाला ठामपणे सांगतो. की कारखाना हस्तांतर झाला कसा की पहिलं शेतकऱ्यांचं देणं न देता कारखाना हस्तांतर झालेला आहे. त्या बाबतीत सुद्धा आपल्याला सुद्धा शेतकऱ्यांच्या बरोबरीनं लढाच उभा करावा लागेल, एवढं मात्र नक्की आहे. परंतु आज ज्या गणेश पाटील साहेबांनी ज्या अडचणी सांगितलेल्या त्या आम्हाला मान्य आहेत त्या. पण पाटील साहेब आज ही जी सगळी मंडळी आहे ती तुमचं दोन दिवसांनी जरी काम व्हायचं असेल तरी आम्ही दोन दिवस इथं बसायला आणि थांबायला तयार आहे. तुम्ही दोन दिवसांनी आम्हाला बिल दिलं तर चालतंय, आमच्या अजिबात ना नाही. आणि दुसरं असं की कुणी कुणाला तिथं गोंधळ घालणार आहे हे करणार आहे असं अजिबात सुद्धा नाही. त्या बाबतीत हे पण शेतकरी कधीच हे म्हणलं नाही त्यांना, आम्हाला सुद्धा काय गावातनं काय चुकीच्या कुणाच्या तसे स्टेटमेंट आलेलं नाहीत. परंतु शेवटी कुंजीर साहेबांनी सांगितलं बाबा परिस्थिती शांततेत सगळ्यांनी हाताळली पाहिजे, ही भूमिका तुमच्या आमची सगळ्यांचीच असणार आहे. म्हणून आमची एकच विनंती असेल की तुम्हाला आज सुद्धा पाच वाजेपर्यंत काय तोडगा काढता येतोय का बघा. पाच वाजता सुद्धा हे सगळे बांधव शेतकरी बांधव आपापले घरी जातील, अन्यथा हे शेतकरी बांधव दोन दिवस तुमची ऊसाची बिलं मिळेपर्यंत इथंच थांबणार आहे ते. आणि माझंही शेतकरी भावांना एक विनंती असेल की पाठीमागचा पूर्व इतिहास न काढता तुम्ही फक्त एका भूमिकेसाठी आलेला आहे की आपल्याला ऊसाची बिलं मिळावी ती. आणि पाटील साहेब हे काय काय जणांची तर अशी अवस्था आहे की एका आजीचं इथून ऑपरेशन झालंय, म्हणजे कॅन्सरचं ऑपरेशन इतकं प्रचंड विनवणी आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याची गरिबी काय असते ही आपण सुद्धा सगळ्यांनी बघितली पाहिजे.
साहेब मी ऐका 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 साहेब, नाही नाही काल कविटकर म्हणून कोण
आणि हे सगळे गरीब बांधव आहेत, हे रोज रोजी रोटीचा प्रश्न असणारी ही सगळी मंडळी आहेत. ह्यांचं दुखणं आणि ह्यांचा प्रश्न घेऊन तरी कोण कुठं मांडणार आहे? आज सगळ्या कारखानदारांनी हेच पद्धत लावली आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या. आज सोलापूर जिल्ह्यात आर आर सी ची कारवाई एप्रिलमध्ये करून सुद्धा आज आठ साखर कारखान्यांनी बेचाळीस कोटी चाळीस लाख रुपयाची बिलं अद्यापर्यंत दिलेली नाही. त्यामध्ये तुमच्यातला सहकार शिरोमणी आज चाळीस लाख रुपये पेंडिंग आहे. मागच्या आठवड्यात सुद्धा ते प्रकरण प्रादेशिक सहसंचालकाच्या ऑफिसमध्ये जाऊन ज्यावेळेस सगळ्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन धसाला लावलं त्यावेळेस त्यांचे काही पैसे रिलीज झाले. सिद्धेश्वर साखर कारखान्याने आज अठरा कोटी रुपये थांबवलेले आहेत. मातोश्री शुगर असेल, पुन्हा गोकुळ शुगर असेल, भीमा सहकारी साखर कारखाना आहे, असे आठ जवळजवळ साखर कारखाने की या साखर कारखाने आर आर सी ची कारवाई करून सुद्धा आजपर्यंत शेतकऱ्यांचे पैसे दिले नाहीत. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? ऊस पिकवायचा, कारखान्याला घालवायचा आणि पैसे न देता त्याने हताशपणे कारखाना कधी पैसे देणार आहे, कधी पैसे देणार आहे याचक म्हणूनच राहायचंय. आणि तीच भूमिका आज बत्तीस तेहतीस महिने झालं या सगळ्या शेतकऱ्यांनी तुम्हाला ऊस घातला आणि आजपर्यंत तुमच्याकडून पैसे आले नाहीत. तारीख पे तारीख वारंवार होत गेले, म्हणून हे सर्व शेतकरी आज तुमच्या दारात याचक म्हणून आलेले आहेत. आणि यांची एकच भूमिका असेल की यांचे यांचे पैसे द्या. आणि जोपर्यंत यांचे आज पैसे झाले विड्रॉल खूप चांगलं होईल, उद्या झाले उद्या द्या, पण दोन दिवसात तरी अल्टिमेट ह्यांना द्या, तोपर्यंत हे पैसे घेतल्याशिवाय पाटील साहेब हे जाणार नाहीत, एवढं मात्र नक्की.
मी बी तुमच्याबरोबर बसतो, काय अडचण नाही, मी बी बसतो तुमच्याबरोबर, काय अडचण नाही.